ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या.
कोविडच्या पार्श्वभूमीवर ठाणे शहरामध्ये यावर्षीचा छटपूजेचा उत्सवही साधेपणाने साजरा करण्याचा निर्णय महानगरपालिकेने जाहीर केला आहे. त्यामुळे सामूहिक छटपूजेला परवानगी न देण्याचा निर्णय महानगरपालिका प्रशासनाने घेतला आहे. नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन महापौर नरेश म्हस्के यांनी केलं आहे. यावर्षी कोविड या संसर्गजन्य रोगाचा प्रादुर्भाव विचारात घेऊन गेल्या सात ते आठ महिन्यामध्ये आलेले सर्व धर्मीय सण अत्यंत साध्या पद्धतीने साजरे करण्यात आले आहेत. त्याप्रमाणे यावर्षीचा छठ पूजा उत्सव देखील साधेपणाने साजरा करावा असं आवाहन महापालिका प्रशासनाच्या वतीने करण्यात आलं आहे. ठाणे शहरामध्ये उपवन तलाव, कोलशेत विसर्जन घाट, महाघाट, रायलादेवी तलाव, दत्तघाट, कोपरी खाडी, पारसिक विसर्जन महाघाट, पारसिक रेतीबंदर, तुर्फेपाडा या ठिकाणी छठ पूजेसाठी आवश्यक ती सर्व व्यवस्था करण्यात आली असून उत्सव कालावधीत नागरिकांनी विशेष करून ज्येष्ठ नागरिक तसंच लहान बालकं यांनी घराबाहेर पडू नये, नागरिकांनी गर्दी करू नये, मास्कचा वापर करावा, सोशल डिस्टन्सिंगचं पालन करावं असं आवाहन महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने करण्यात आलं आहे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या संख्येने ठाणेकर नागरिक घराबाहेर खरेदीसाठी पडले आणि त्याचा परिणाम आता पुन्हा एकदा कोरोनाची संख्या वाढतानाचं चित्र बघायला मिळतं आहे. कालच्या दिवसभरामध्ये एकशे एकोणऐंशी केसेस ठाणे शहरामध्ये आढळून आल्या आहेत. गेल्या तीन ते चार दिवसांपासून सातत्याने सत्याहत्तर, नव्वद आणि एकशे तीन अशा प्रकारच्या केसेस संख्या आढळून येत होते. मात्र कालच्या एका दिवसामध्ये पुन्हा एकदा उसळी घेतली असून ही संख्या एकशे एकोणऐंशीपर्यंत पोहोचली आहे. दीपावलीच्या कालावधीमध्ये नागरिकांनी सण साधेपणाने साजरा केला. लोक एकमेकांना फार भेटले नाही. मात्र बाजारपेठेमध्ये त्याचप्रमाणे इतरत्र देखील मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येत होती. ही गर्दीच याला कारणीभूत आहे का असा सवाल देखील आता विचारला जाऊ लागला आहे. कालच्या एका दिवसामध्ये पाच हजारपेक्षा जास्त टेस्ट करण्यात आल्या होत्या. त्यापैकी एकशे एकोणऐंशी केसेस पॉझिटिव्ह आढळून आल्या आहेत. म्हणजे तीन टक्के नागरिक हे सर्वसाधारणपणे पॉझिटिव्ह आढळून आलेले आहेत.
ठाणेकर नागरिकांनी पुन्हा एकदा काळजी घ्यावी, सतर्कता बाळगावी आणि कोरोनाला महानगरपालिका प्रशासनाने त्याचप्रमाणे सत्ताधाऱ्यांनी ज्या पद्धतीने कंट्रोलमध्ये आणलं आहे त्यासाठी प्रयत्न करावे, सहकार्य करावं असं आवाहन महापालिका प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. ठाणे आणि मुंबई दरम्यानची वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी कोपरी पुलाच्या बांधकामाला सुरुवात झाली. चोवीस एप्रिल दोन हजार अठरा रोजी हे काम सुरू झालं. मे दोन हजार एकवीसपर्यंत हे काम पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. मात्र कोरोनाच्या महामारीच्या कालावधीमध्ये मजुरांचा मोठ्या प्रमाणात तुटवडा होता आणि त्यामुळे या ठिकाणचं काम देखील बंद पडलं होतं. मात्र खासदार राजन विचारे यांनी हे काम सुरू करून घेतलं आणि आता हे काम दोन हजार एकवीस फेब्रुवारीपर्यंत पूर्ण करावं अशी मागणी खासदार राजन विचारे यांनी केली आहे. यासाठी खासदार राजन विचारे यांच्या नेतृत्वाखाली एका पाहणी दौऱ्याचं आयोजन काल करण्यात आलं होतं. या दौऱ्यामध्ये महापौर श्री नरेश म्हस्के हे देखील सहभागी झाले होते. रेल्वेचे त्याचप्रमाणे एम एम आर डी एचे वरिष्ठ अधिकारी, ठाणे महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी, वाहतूक विभागाचे वरिष्ठ अधिकारी या संपूर्ण कामात सहभागी झाले होते. साधारणपणे फेब्रुवारी दोन हजार एकवीसपर्यंत हे काम पूर्ण करून त्यावर लवकरात लवकर वाहतूक सुरू करावी आणि ठाणेकर नागरिकांना वाहतूक कोंडीतून सोडवावं अशा सूचना यावेळेस खासदार राजन विचारे यांनी केल्या आहेत.
तर या संदर्भामध्ये वारंवार दर महिन्याला आमची मिटिंग होत असते. सन्माननीय महापौर श्री नरेश म्हस्के साहेब, एम एम आर डीचे सर्व अधिकारी, रेल्वेचे अधिकारी अशी सर्व मंडळी इथे आलेली आहेत आणि त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की डिसेंबरपर्यंत मला दोन्ही कोपरी म्हणजे कोपरीच्या दिशेने जाणारा मुंबई हा जो नवीन एक्सटेन्शन जो ब्रिज आहे तो लवकरात लवकर डिसेंबर एंडपर्यंत त्याचा तो हे झालं पाहिजे. त्यानंतर आनंदनगरचा हे दोन्ही जे ब्रिजचे जे एक्झिस्टिंग हे आहेत ते दोन्ही डिसेंबर एंडपर्यंत झाले पाहिजेत आणि जानेवारीपर्यंत हा पूर्ण होऊन, जानेवारी कुठले मी म्हणतोय, हे दोन्ही जे पुलाचं जे काम चालू आहे, जे एक्सटेन्शन आपण जे करतोय दोन्ही साईडला रुंद करतोय, आनंदनगर आणि कोपरी साईड, या दोन्ही याचा जानेवारीपर्यंत पूर्ण काम होईल अशी खात्री आम्हाला रेल्वेचे अधिकारी इकडे आणि आपले एम एम आर डीचे अधिकारी यांनी सांगितलेलं आहे. डिसेंबर एंडपर्यंत दोन्ही जे ब्रिजचं एक्झिस्टिंग जे स्ट्रक्चर आहे ते ते ठेवणार आहेत.
सत्यनारायण असो की वास्तुशांती, लक्ष्मीपूजन असो की ग्रहशांती, सर्व प्रकारच्या पूजांचं साहित्य आता अगदी घरपोच. राम भरोसे अगरबत्ती आणि पूजा भांडार, मनाला शांती देणाऱ्या आणि उल्हासित करणाऱ्या मल्हार.
शाकुंतल, गावठी गुलाब, शिवचंदन, नाथ अशा अगरबत्त्यांचा सुगंधित दरवळ. राम भरोसे अगरबत्ती आणि पूजा भंडार, घंटाळी चौक, ठाणे पश्चिम. होम डिलिव्हरीसाठी कॉल करा double seven one eight nine two eight six two six आणि nine one three seven six eight nine double zero four. Online खरेदीसाठी W W W dot Ram Bharose dot com. Ram Bharose अगरबत्ती आणि पूजा भंडार, घंटाळी चौक, ठाणे. कपडे धुणं, वाळवणं, इस्त्री करणं आणि अगदी इस्त्रीवाल्यासारखी घडी करणं अवघड आहे ना? आता चिंता सोडा, आम्ही आहोत ना. श्री एंटरप्राइजेस, कळवा परिसरातील जागतिक दर्जाची laundry, dry cleaning, roll press, steam and electrical press अशा अत्याधुनिक सोयीसुविधांनी युक्त एकमेव laundry Shri enterprises. Free pickup and delivery. आजच संपर्क साधा. Shri enterprises, nine eight double three double seven six four six zero. सत्तर टक्क्यांचा सेल? काय, सत्तर टक्के ऑफ? सेवन्टी पर्सेंट? छे, काहीतरीच काय, शी, पॉसिबलच नाही. सत्तर टक्के ऑफ शक्यच नाही. शक्य आहे. ग्राहकांच्या हितासाठी बॅरॉनने आणला आहे up to seventy percent super duper धमाका सेल. अगदी सर्व कपड्यांच्या खरेदीवर up to seventy percent off. Conditions apply. Up to seventy percent धमाका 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 sale. Baron men studio, Congress office समोर, आमंत्रण हॉटेल शेजारी, ठाणे.
Zip your wallets, don't worry, money will travel swift and fast, 'cause T J S B का नया है ये magic Transapp app. Transapp Zap, Transapp app, Transapp app. एक ही वर्चुअल I D से ट्रांजैक्शन है secure and safe. Just tap the tab of Transapp app and make your life all sorted. पैसा आया, पैसा भेजा, हो गया चुटकी का खेल. सिंपल, इजी, फास्ट है ये Transapp, just like a finger snap. Transapp app, Transapp app.
Maharashtra औद्योगिक विकास महामंडळ यांच्यामार्फत बारवी जलशुद्धीकरण केंद्र जांभूळ येथील अति उच्च दाब वीज उपकेंद्रातील फीडरवर देखभाल आणि दुरुस्तीचं काम करण्यात येणार असल्याने शुक्रवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी सकाळी आठ ते रात्री आठ वाजेपर्यंत शहरातील काही भागात पाणीपुरवठा बंद राहणार असल्याचं ठाणे महानगरपालिकेच्या वतीने कळवण्यात आलं आहे. शुक्रवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी सकाळी आठ ते रात्री आठ वाजेपर्यंत शहरातील दिवा प्रभाग समिती, मुंब्रा प्रभाग समिती, कळवा, वागळे, लोकमान्यनगर, सावरकर नगर प्रभाग समिती अंतर्गत रुपादेवीपाडा, केनीनगर, नेहरू नगर, किसन नगर नंबर दोन, वागळे फायर ब्रिगेड, माजीवाडा, मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत कोलशेत गाव तसंच वर्तकनगर प्रभाग समिती अंतर्गत नळपाडा इत्यादी भागाचा पाणीपुरवठा बारा तासांसाठी बंद राहणार आहे. या शटडाऊनमुळे पाणीपुरवठा पूर्वपदावर येईपर्यंत पुढील एक ते दोन दिवस कमी दाबाने पाणीपुरवठा होईल असं महापालिका प्रशासनाच्या वतीने कळवण्यात आलं आहे. मुंब्रा परिसरात बुधवारी ठाणे पोलिसांनी सापळा रचून अकरा लाख एकोणपन्नास हजार रुपयांच्या नकली नोटांसह चार आरोपींना अटक केली. विशेष म्हणजे पोलिसांनी जप्त केलेल्या सर्व बनावट नोटा या दोनशे, पाचशे आणि दोन हजाराच्या नवीन नोटा आहेत. मुंब्रा येथे काही जण बनावट नोटा घेऊन येणार असल्याची माहिती खंडणी विरोधी पथकाच्या पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस पथकाने मुंब्रा रेल्वे स्थानक परिसरामध्ये सापळा रचला होता. यावेळेस चौघ इसम संशयास्पदरित्या पोलिसांना आढळून आले. पोलिसांनी चौघांना अटक केली. मुजामिल मोहम्मद सालेह सुर्वे, मु मुझफ्फर शौकत पावसकर, प्रवीण देवजी परमार आणि नसरीन इम्तियाज काझी अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. त्यांच्याकडे एक बॅग आढळून आली. ही बॅग उघडून बघितली असता त्यामध्ये दोनशे, पाचशे आणि दोन हजार रुपयांच्या नकली नोटांची बंडलं आढळली. पोलिसांनी या नोटा मोजल्या असता त्या अकरा लाख एकोणपन्नास हजार रुपये एवढी रक्कम ही असल्याचं पोलिसांच्या वतीने सांगण्यात आलं आहे.
मध्ये मुंब्रा येथील दोन व्यक्ती, त्यामध्ये एका महिलेचा समावेश आहे आणि दोन जण मुंबई येथील रहिवासी आहेत. यांनी एच पी स्कॅनरवर स्कॅनिंग करून बाराशे बाराशे नव्याण्णव बनावट नोटा ज्या आहेत त्या तयार केलेल्या आहेत आणि त्याची बाजारभावातील जी किंमत आहे ती साधारणपणे अकरा लाख एकोणपन्नास हजार इतक्या ओरिजिनल चलनातील किंमत त्याची आहे.
मरावे परी अवयव रूपी उरावे, अवयवदानाचा हाच संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प घेऊन निघाले आहेत ज्येष्ठ समाजसेवक माननीय नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला. त्याचसाठी काढण्यात आली एक भव्य दिव्य रॅली.
अवयवदानासाठी सुरू आहेत ठिकठिकाणी जनजागृती सभा. लक्षात ठेवा, आपला अवयवदानाचा संकल्प वाचवू शकतो कुणाचे तरी प्राण, दूर करू शकतो कुणाचं तरी अपंगत्व अगदी कायमचं, फुलवू शकतो अनेकांच्या संसारात सुखाचे बगीचे. अवयवदानाच्या या महायज्ञात सहभागी व्हा. समाजरत्न श्री नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या पुढाकाराने जनहितार्थ प्रकाशित.
नमस्कार, मी मंगेश देसाई. ठाणे महानगरपालिकेच्या वतीने मी तुम्हाला आवाहन करतो, कोरोनापासून स्वतःचा बचाव कसा करावा.
कोरोनाबाधित देशामधून क्षेत्रामधून आलेल्या प्रवाशांना किंवा कोरोनाबाधित रुग्णांच्या संपर्कात आलेल्या व्यक्तीस हा आजार होण्याचा संभव आहे.
कोरोना आजारापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी काय करावे, काय करू नये हे मी तुम्हाला सांगणार आहे. हे नक्की करा. वारंवार साबण व पाण्याने हात धुवावेत. शिंकताना व खोकताना नाक व तोंडावर रुमाल धरावा. अन्न व भाज्या पूर्णपणे शिजवून खाव्यात. कच्चे अन्न खाऊ नये. आजारी असल्यास तात्काळ आपल्या डॉक्टरांना भेटा व त्यावर उपचार घ्या आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानेच मास्कचा वापर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोरोना बाधित देशातून आलेल्या व्यक्तीने ताबडतोब जवळच्या आरोग्य केंद्राला संपर्क करावा. हे अजिबात करू नये. चेहऱ्याला वारंवार हात लावणे टाळावे. गर्दीच्या ठिकाणी जाण्याचे टाळावे. सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर आत्ताच नाही एरवीही थुंकू नये. अर्धवट शिजलेले कच्चे मांस खाऊ नये. सर्दी, खोकला, फ्लू ही सदृश्य लक्षणे असलेल्या व्यक्तींशी संपर्क टाळावा. त्याचप्रमाणे कोरोना बाधित व्यक्तींशी संपर्क टाळावा आणि मास्कचा अनावश्यक वापर करू नये.
कोरोना आजार निदान व उपचारासाठी कस्तुरबा हॉस्पिटल मुंबई येथे विलगीकरण कक्ष आयसोलेटेड वॉर्ड स्थापन करण्यात आला आहे. कोरोना आजारासंबंधित उपरोक्त नमूद लक्षणे आढळल्यास तात्काळ महापालिका शासकीय रुग्णालयाशी संपर्क साधावा. अधिक माहितीसाठी जवळच्या आरोग्य केंद्राशी संपर्क साधा. राज्यस्तरीय नियंत्रण कक्ष क्रमांक शून्य दोन शून्य दोन सहा एक दोन सात तीन नऊ चार. राष्ट्रीय कॉल सेंटर क्रमांक अधिक नऊ एक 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 दोन तीन नऊ सात आठ शून्य चार सहा. जिल्हाधिकारी नियंत्रण कक्ष क्रमांक अधिक नऊ एक दोन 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 पाच तीन शून्य एक सात चार शून्य. ठाणे महानगरपालिका टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य दोन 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 एक शून्य आठ. टोल फ्री क्रमांक एक शून्य चार.
सगळ्यात महत्त्वाचं, अफवांवर विश्वास ठेवू नका आणि अफवाही पसरवू नका. सरकारी परिपत्रकावरच विश्वास ठेवा आणि कोरोनापासून स्वतःचा बचाव करा.
ठाणे महानगरपालिकेच्या वागळे इस्टेट प्रभाग समितीच्या अध्यक्षपदावर एकता एकनाथ भोईर यांची निवड करण्यात आली आहे. आज महापौर श्री नरेश म्हस्के आणि उपमहापौर पल्लवी कदम यांच्या उपस्थितीमध्ये एकता एकनाथ भोईर यांनी आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारला. ठाणे महानगरपालिकेच्या वागळे इस्टेट प्रभाग समितीच्या त्या आता अध्यक्ष असणार आहेत. या प्रभागामध्ये मुख्यतः वागळे इस्टेट प्रभाग समितीमध्ये मुख्यतः झोपडपट्टी परिसर येतो. या ठिकाणी काम करणं हे अत्यंत जिकिरीचं असतं. अत्यंत महत्त्वाच्या अशा या प्रभाग समितीवर त्यांची निवड झाली आहे. त्यांचे पती श्री एकनाथ भोईर हे या ठिकाणी नगरसेवक म्हणून कार्यरत आहेत.
नामदार एकनाथ शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने आज प्रभाग समिती अध्यक्षा पद मिळाले, त्या त्याबद्दल मी धन्यवाद मानते. आणि तसेच महा महापौर नरेशजी म्हस्के साहेब तसेच उपमहापौर पल्लवीताई कदम यांच्या सहकार्याने मी प्रभाग समिती प्रभाग समितीची जी काही कामं असतील ती योग्य रीतीने पार पाडण्याचा प्रयत्न करेन.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Kond stadium, shop number सोळा, खारटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.